सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
खूप सुंदर. बाप्पा तुझ्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आहे, अशीच साथ कायम असू दे. अजून खूप पुढे जायचं आहे, अजून खूप पुढे जायचं आहे. तर अपर्णा या नृत्याबद्दल आपल्याला काही सांगू इच्छित आहे.
आपल्या संस्कृतीत दिव्यांचे अतिशय महत्त्व आहे. दिवा हा प्रकाशाचा आणि ज्ञानाचा प्रतीक असतो. दिव्यापासून सुरुवात करतात. प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही दिव्यापासून करतात. आत्ताच आपण आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटन हे दीपप्रज्वलन करून झाले. हा माझा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाड अशी दिव्याला प्रार्थना करून मान्यवरांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. सूर्य हा सुद्धा एक दिवा आहे. सकाळी उगवतो आणि रात्रीचा अंधार आपोआप नाहीसा करतो. फार पूर्वीचे लोक तेलाच्या दिव्याने आपली सर्व कामे पार पाडायचे. एका दिव्याला प्रकाश देण्यासाठी पूर्ण पंचमहाभूते एकत्र होतात. जसे वंदना करत आहेत आणि हे गीत आपल्या पुढे सादर करीत आहोत. लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया.